राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी पुन्हा तातडीची सूचना. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी ई पीक पाहणीकडून एक प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. ई पीक पाहणी डी सी एस मोबाईल ॲपच्या साहाय्याने सर्व शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलद्वारे सातबारा उतार्यावर शेतात लागवड केलेल्या खरीप पिकाची नोंदणी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. महसूल विभागाचा ई प्रकल्प पाहणी प्रकल्प दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसपासून संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार या प्रकल्पात सुधारणा करून रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीसपासून पीक पाहणी ही डिजिटल क्रॉप सर्वे प्रणालीद्वारे संपूर्ण राज्यात लागू करण्यात आली आहे. सध्या खरीप हंगामातील पीक पाहणीची कारवाई सुरू आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी ई पीक पाहणी डी सी एस मोबाईल ॲपचे व्हर्जन चार पॉईंट झिरो पॉईंट झिरो अद्ययावत स्वरूपात गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध करण्यात आले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲप अपडेट करून घ्यावे. खरीप हंगामातील शेतकरी स्तरावरील पीक पाहणी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत, तर सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येणार आहे. तथापि शेतकऱ्यांनी सहाय्यकावर अवलंबून न राहता शक्य तितकी पीक पाहणी स्वतःच पूर्ण करावी. पीक पाहणी दरम्यान काही अडचण आल्यास आपल्या गावासाठी नेमणूक करण्यात आलेले पीक पाहणी सहाय्यक पहिल्या दिवसापासून शेतकऱ्याच्या मदतीसाठी उपलब्ध असतील. तरी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की त्यांनी खरीप दोन हजार पंचवीसची पीक पाहणी शासनाने दिलेल्या विहित मुदतीत पूर्ण करावी, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.